नमस्कार, मी त्रिवेणी काशवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक आरोग्यदायी पदार्थ, तो म्हणजे आवळ्याचा Muramba. आवळा आपल्या शरीरासाठी किती आरोग्यदायी आहे हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. मार्केटला सध्या खूप छान असे ताजे रसरशीत आवळे भेटत आहेत. तर हे आवळे वापरून आपण नवनवीन पदार्थ बनवणार आहोत आणि त्यातीलच एक पदार्थ आहे आवळ्याचा मुरब्बा. तर हा मुरब्बा कसा बनवायचा आणि त्यासाठी काय साहित्य लागणार आहे पटकन बघून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी 250 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. आवळ्यांना धुवून छान पुसून कोरडे करून घ्यायचं आहे आणि आवळे घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आवळ्यांना कुठल्याही प्रकारचा डाग नसावा. तुम्ही बघू शकता किती छान रसरशीत आपण डोंगरी आवळे घेतलेले. त्याच्यानंतर 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. धागेवाली मिश्री कुठल्याही दुकानात तुम्हाला सहज मिळेल, तर सांगताना त्यांना सांगावं दुकानदाराला की धागेवाली मिश्री दे. जेवढे आपण आवळे घेतले तेवढीच ही आपल्याला धागेवाली मिश्री घ्यायची. आणि 2 मी गुळाचे खडे घेतले आहेत, 2 दालचिनीच्या काड्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 लवंग घेतल्या आणि 2 ते 3 विलायची पावडर घेतली आहे. तर जी धागेवाली मिश्री आपण घेतली होती ती मिक्सरमधून आपल्याला बारीक पावडर त्याची करून घ्यायची, म्हणजे जशी आपली पिठी साखर असते त्या प्रकारे. आता ही धागेवाली मिश्रीची आपण जी पावडर केली पिठी साखर, ती एका पॅनमध्ये मी टाकून घेते आणि त्याच्यावर जे आहे आवळे किसून घेतलेले आहेत मी, तर आवळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. आवळा किसताना थोडंसं जाडसर किसणीवर किसावं, म्हणजे ते छान छान त्याचे थ्रेड्स होतात. तर आता आपला अगोदर एक लेअर साखर, त्याच्यानंतर आवळ्याचा किस आणि पुन्हा साखर टाकायची आणि जे खडे मसाले आपण घेतले होते दालचिनी, लवंग व विलायची ती टाकून घ्यायची आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि आपलं जे पॅन आहे ते गॅसवर ठेवायचं आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे, याला अजिबात हात नाही लावायचा आहे. 5 ते 10 मिनटं जी साखर आहे तिला व्यवस्थित मुरवून जाऊ द्यायचं आहे, अर्थातच विरघळू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 5 ते 10 मिनटांनंतर झाकण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता आपली जी साखर आहे ती छान वितळलेली आहे. त्याच्यानंतर कंटिन्युअसली आपल्याला जो आवळ्याचा मुरब्बा आहे तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, म्हणजे कंटिन्यू त्याला चालवत राहायचं आहे. तुम्ही हळूहळू बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आपल्या जो आवळ्याचा मुरब्बा आहे त्याचा कलर छान चेंज व्हायला लागलेला आहे, गोल्डन कलर इथं दिसायला लागला आहे. आता यात आपण एक मोठा चम्मच तूप टाकायचं आहे, म्हणजे तो पॅनला चिपकणार नाही आणि छान आपला मुरब्बा तयार होत जाणार आहे आणि त्याचा वासही तेवढा सुंदर येतो. तर आता जो आपला मुरब्बा आहे छान एकजीव करून झालेला आहे तूप टाकल्यानंतर. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण यात पाणी वापरलेलं नाही, त्याच्यामुळे जो आहे आपला हात कंटिन्यू चालवायचा आहे, अर्थात कंटिन्यू आपल्याला ते हलवत राहायचं आहे. आता जे आपण अद्रकचा तुकडा घेतला होता 1 इंचचा, तो मी इथं किसून घेते आणि अद्रक किसून झाल्यानंतर पुन्हा याला आपल्याला कंटिन्यू अद्रक किसून घेतल्यानंतर आपला जो आहे आवळ्याचा मुरब्बा त्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे गुळाचे खडे घेतले होते ते पण बारीक कापून घ्यायचे आहे आणि त्या आपला जो मुरब्बा आहे त्याला पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचा आहे. कंटिन्यू 5 ते 10 मिनटं एकजीव करून झाल्यानंतर यात आपल्याला काळं मीठ घालायचं आहे, त्याच्याने टेस्ट खूप छान येते.
आता आपला जो आवळ्याचा मुरंबा आहे छान एकजीव झालेला आहे. आता यात मी 2 टीस्पून काळं मीठ टाकते, याच्याने टेस्ट खूप छान येते आणि फ्लेवर अजून एन्हॅन्स होतात. काळं मीठ टाकल्यानंतर जे आहे आपल्या आवळ्याचा मुरंबा पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आणि 7 ते 8 मिनटं आपल्याला याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर जशी आपली मधाची कन्सिस्टन्सी असते त्या प्रकारे आपल्याला हा मुरंबा ठेवायचा आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. हा मुरंबा जास्त ड्राय न होऊ देता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार आहे आपला आवळ्याचा मुरंबा. रोज सकाळी मोठ्या लोकांना 1 चम्मच आणि लहान मुलांना अर्धा चम्मच हा मुरंबा खायला द्यायचा आहे. म्हणजे काय होतं की मुलांना सर्दी खोकल्याचा अजिबात त्रास होत नाही आणि हा जो आवळ्याचा मुरंबा आहे हा वर्ष दीड वर्ष अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही साहित्याचं प्रमाण डबल करू शकतात आणि हा आवळ्याचा मुरंबा तयार करू शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपीज Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.